माननीय श्री शिवाजीराव कचरे साहेब.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र डॉक्टर लाखे पाटील, मंचावर उपस्थित असलेले आजचे व्याख्याते श्री विलासजी बडे, आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझ्याबरोबरचे सत्कार मूर्ती घनसावंगीचे लोकप्रिय नेते उडान साहेब, इतर सत्कार मूर्ती, मी थोडं बोलण्यात वेळ घालत नाही याच्यासाठी. मला माहीत आहे आपल्या सगळ्याकडे पाहिल्यानंतर असं जाणवत आहे की विलासजी बडेचं जे व्याख्यान आहे ते ऐकण्यासाठी तुम्ही आतुर आहात, परंतु आज मंचावरती माझ्या अगोदर जे व्याख्याते बोलले त्याच्यामध्ये कवी, लेखक, पत्रकार आणि राजकीय नेतृत्व त्यांना बोलण्याचा सराव असतो. त्याच्यामुळं एका न्यायाधीशाने, कारण त्याचं काम ऐकण्याचं असतं, त्याच्यामुळं तुम्हाला जास्त ऐकण्याची वेळ येणार नाही याचं मी शब्द देतो. यशवंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून या छत्रपती शिवरायांच्या जयंती प्रित्यर्थ यशवंत व्याख्यानमालेची सुरुवात आपण ऐकली का 2011 मध्ये सुरुवात झालेली आहे. माणूस केंद्रबिंदू मानून समाजात सकारात्मक बदलच्या दिशेने काम करणारे व्यक्तींना बोलवायचे, त्यांचा जीवन संघर्ष जाणून घ्यायचा, त्यामधून समाजाला दिशा आणि तरुणांना प्रेरणा देण्याचे काम प्रतिष्ठानच्या माध्यमातून अविरत होत आहे. व्याख्यानमाला सुरू करणं आणि ते चालवणं ह्या खूप अवघड गोष्टी आहेत. प्रतिष्ठानचे शिलेदार खूप कष्ट घेऊन ही व्याख्यानमाला चालवत आहेत याची आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे. केवळ चालवतच नाही तर मला तर व्यक्तिशः असं वाटते की अंबडसारख्या शहराला एक चांगलं नाव रूपाला आणण्याचं काम यशवंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून होत आहे. वैचारिक प्रबोधनाचे ते एक व्यासपीठ बनलेलं आहे. त्यामुळे यशवंत प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी कौतुक आणि अभिनंदन करतो आणि या उपक्रमास आपण उपस्थित राहून जो पाठिंबा दर्शवत आहात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो.
खरं म्हणजे एखाद्या प्रशासकीय सेवेमध्ये काम करत असताना किंवा न्यायाधीश म्हणून काम करत असताना प्रत्येकाचीच अपेक्षा असते की आपली पदोन्नती झाली पाहिजे. माझा जो हा जीवन प्रवास सुरू झालेला आहे, बहुतेकांना इथं उपस्थित आहे त्यांना माहीत आहे, परंतु जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मला असं सांगावंसं वाटतं की माझं शिक्षण अंबड शहरातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये झालेलं आहे. 8वी 9वी 10वी इथे शिक्षण झाल्यानंतर पुढचं शिक्षण पुण्याला झालं आणि आईवडिलांची इच्छा, त्यांचे संस्कार आणि त्यांची जिद्द, एकुलता एक मुलगा असून देखील त्यांनी मला त्या काळामध्ये पुण्यासारख्या शहरामध्ये शिक्षणासाठी पाठवलं आणि मला वाटतं माझ्या आयुष्यातला तो एक टर्निंग पॉईंट होता. शिक्षण झाल्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये वकिली व्यवसाय सुरू केला. 1990 मध्ये मी सुरुवात केली वकिली व्यवसायाची आणि त्याच वेळेस शिक्षणाच्या दरम्यान राजेश टोपे साहेब माझ्याबरोबरच होते शिकायला पुण्याला, त्यांचा परिचय होता आणि मग तिकडून आल्यानंतर भैयासाहेबासोबतच थोडं सामाजिक कार्यामध्ये देखील भाग घेतला. याचे साक्षीदार हुंडे आहेत इथं बसलेले. परंतु हे चालतच असताना MPSCच्या माध्यमातून न्यायाधीशाची परीक्षा दिली आणि ती पहिल्याच ह्याच्यात मी यशस्वी ठरलो आणि 1995च्या न्यायाधीशाच्या यादीमध्ये महाराष्ट्रातला सगळ्यात कमी वयाचा न्यायाधीश मीच होतो. परंतु सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना खूप फिरायची सवय लागलेली होती आणि आपण न्यायाधीश म्हणून कसं या क्षेत्रामध्ये राहू किंवा नाही थोडी शंका होती एक. परंतु मला असं सांगितलं गेलं की तुम्ही एकदा जावा बघा तिथे आणि जर पटलं तर थांबता येतं, नाही पटलं तर परत यायला आपल्याला काही हे नाही. एक 6 महिने झाल्यानंतर मग ते असंही झालं वातावरण, 10:30 ते 5:30 उठलं की ते कोर्टात जाऊन बसायचं, कोणाशी बोलायचं नाही, काय ऐकतं ते फक्त ऐकायचं.
आणि संध्याकाळी 5:30 वाजता घरी. म्हणजे कुटुंब आणि सहकारी जर सोडले तर याच्यापेक्षा दुसरं काही विश्वास नव्हतं. आणि मग ते 6 महिन्यानंतर राजीनामा दिला आणि त्यावेळेस माझे प्रमुख जिल्हा न्यायाधीश होते रवींद्र चव्हाण, ते आता नंतर उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून सेवानिवृत्त झालेत. ते मला काही बोललेच नाही, पण त्यांचा एक औरंगाबादला कार्यक्रम होता आणि औरंगाबाद येता येता ते माझ्या गावी आले. घरची परिस्थिती पाहिली, वडिलांशी बोलले की हा घरी येऊन परत काय करणार आहेस, काय करणार आहे म्हणे, आमच्या भागात जे करतात तेच करणार म्हणे. नाही म्हणे, याला भविष्य खूप चांगलं आहे आणि जर हा राहिला तर एक आपल्या कुटुंबाचं आणि समाजाचं एक नाव होईल, त्याच्यामुळं त्याला काही परत बोलू नका. वडील माझे तसे शेतकरी होते, 6.25 फूट उंची होती, रेसलर होते. परत यायचं नाही मध्ये, विषय संपला. घरचे रस्ते बंद झाले. मग हे क्षेत्र आपलं कर्मभूमी मानून आज 29 वर्ष 3 महिने 13 दिवसाची सेवा झाली आणि या सेवेच्या माध्यमातून अनेक ठिकाणी नोकरी करण्याची संधी प्राप्त झाली. अनेक भागामध्ये काम केल्यामुळे तिथले समाजरचनेची खूप जवळून पाहायला भेटलं आणि असं जाणवत होतं की आपला भाग जो मागे राहिलेला आहे विकासापासून तो बी कुठंतरी पुढे आला पाहिजे. मग सामाजिक चळवळीतून जेवढं काही आपल्याला मदत करता येईल त्या भावनेने मग जिथं जिथं शक्य असेल त्या त्या ठिकाणी मी जरी या पदावर असलो तरी मी प्रयत्न केलाय. खरं म्हणजे पुण्याला जॉईंट चॅरिटी कमिशनर असताना खरंच माझ्या आवडीचं क्षेत्र मिळालं होतं आणि त्या ठिकाणी मला खूप समाज उपयोगी कामं करायला लागले. एक छोटंसं उदाहरण सांगतो. मकरंद अनासपुरेजी आणि नाना पाटेकर यांनी जी दाम फाउंडेशन संस्था चालू केली तर त्या संस्थेच्या स्थापनेमध्ये माझा देखील खारीचा वाटा आहे. ज्या दिवशी त्यांनी ही संस्था चालू करायची विचार मनात व्यक्त केला, आमच्या चॅरिटी कमिशनरच्या ऑफिसला आले आणि त्याचा विचार ऐकून आम्हाला सगळ्यालाच चांगलं वाटलं. आम्ही त्यांना थोडं चहा वगैरे पाणी घ्या, बसा, सगळ्या सुविधा पुरवल्या, एक अर्धा पाऊण तास द्या म्हणलं आम्हाला. आणि सगळे सोपस्कर बाजूला ठेवून ती संस्था जागच्या जागी रजिस्टर केली. एवढंच नव्हे तर त्याच दिवशी SBIचे लोकांना बोलून बँकेचं अकाउंट देखील त्याच दिवशी ओपन केलं. आणि त्या दिवशी संध्याकाळी हे घरी जाईपर्यंत त्यांच्या अकाउंटला 25 लाख रुपये जमा झाले होते. अनेक असे उदाहरणं आहेत, परंतु आज थोडं वेळेचं भान ठेवून फक्त आज मंचावर जे दोन लोक उपस्थित आहेत की एक उडान साहेब आहेत, त्यांनी जो आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जो विषय काढलेला आहे, आणि एक शिक्षक आहे, पण शिक्षक म्हणून त्यांचा जो एक अनुभव आहे, त्या दोघांना माझी अशी विनंती राहील की काही दिवसापूर्वी एक रिट पिटिशन हायकोर्टामध्ये दाखल झालं होतं. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद किंवा नगर परिषद मार्फत ज्या शाळा चालवल्या जातात त्याची काय परिस्थिती आहे त्याचा अहवाल मागवला होता. उच्च न्यायालयाला इतर संस्थाबाबत थोडा अविश्वास होता आणि त्याच्यामुळे त्यांनी त्या त्या न्यायाधीशांवरती जबाबदारी सोपवली होती, त्या त्या जिल्ह्या त्या तालुक्याच्या.
माननीय.
आणि मी म्हणजे प्रमुख जिल्हा न्यायाधीश होण्याच्या पूर्वी कल्याणला जिल्हा न्यायाधीश एक म्हणून काम करत होतो. त्यावेळेस मी तिथल्या तालुक्यांना जवळपास 281 शाळांना भेटी दिल्या. परंतु जिल्हा परिषद आणि नगर परिषद मार्फत ज्या शाळा चालवल्या जातात त्याची अवस्था खूप वाईट आहे. 7वीपर्यंतचे वर्ग आहेत, दोन दोन शिक्षक आहेत, एकाला होमवर्क द्यायचा, एकाला शिकवायचं, एकाला बाहेरचं कार्यानुभव सांगायचा. आणि हे सगळा अन्याय जो होतो तो ग्रामीण भागातल्या मुलांवरच होतो. त्याच्यामुळं उद्या जर आपल्याला स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर ग्रामीण भागाचा विद्यार्थी कुठे असेल हे थोडं गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. आपल्यासारखे हाडाचे शिक्षक फार कमी असतात. माझ्या गावात बी एक शेख नावाचे शिक्षक होते, त्यांचं बी खूप योगदान आहे. त्यांच्या खरं म्हणजे चिकाटीमुळे किंवा त्यांच्या शिक्षणाच्या पद्धतीमुळे माझ्या गावचे बरेच विद्यार्थी अभिनव शाळेला, जवाहर शाळेला ॲडमिशन झालं. पण असे हजारामध्ये एखादे असतात. त्यामुळं याच्यावर थोडा आपण थोडा विचार करावा अशी माझी दुसरी हे राहील.
दुसरं असं राहील की प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी उच्च कोटीचे काम केलेले आहे अशा लोकांना आपण इथं बोलावतो आणि त्यांचा विचार किंवा त्यांचा जीवन संघर्ष आपल्याला ऐकायला भेटतो. त्याच्यामुळं खरं म्हणजे आपण जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये भाग घ्यायला पाहिजे असं माझं श्रोत्यांना आवाहन राहील. दुसरी गोष्ट अशी की एक न्यायाधीश म्हणून जसं आपल्या मुलांना आपण केलेल्या कामगिरीचं कौतुक आईवडील करतात, तो जो आनंद त्याच्या चेहऱ्यावर असतो तसाच आनंद खरं म्हणजे आपण जो माझा यथोचित सत्कार केला त्याच्यामुळे झाला असं मला वाटतं. त्याच्यामुळे खरं म्हणजे काम करण्याला एक चांगली प्रेरणा मिळते, उत्साह येतो आणि आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी देखील एक आपल्या भागातला प्रतिनिधी तिथे आहे आणि त्याच्या कामाची आपल्याला दुसऱ्याकडून ज्यावेळेस माहिती मिळते त्यावेळेस खूप आनंद होतो की आपल्या भागातल्या बी लोकांमध्ये क्षमता आहे, आपण बी करू शकतो. फक्त प्रयत्न आणि जिद्द पाहिजे. प्रयत्न आणि जिद्द असेल तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही. हे माझ्यावरून तुम्हाला सांगतो की एक जिल्हा परिषदचा विद्यार्थी आज नंदुरबार जिल्ह्याचा प्रमुख जिल्हा न्यायाधीश म्हणून कार्य करत आहे. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांना माझी अशी कळकळीची विनंती राहील की त्यांनी जिथे कुठे असे प्रबोधनाचे व्याख्यानाचे कार्यक्रम होतील तिथं आपण आवर्जून जात जा, कारण ज्ञान हे ऐकल्याने वाढतं आणि विचार आणि मनन करून त्याच्यावर जर आपण योग्य रीतीने पावले उचलली तर यश निश्चित मिळतं. या कार्यक्रमासाठी मी पुनश्च एकदा प्रतिष्ठानच्या सर्व सहकाऱ्यांचं आभार मानतो आणि माझे दोन शब्द तुम्ही सर्वांनी शांतचित्ताने ऐकले त्याबद्दल आपले आभार. धन्यवाद.